एक गाणं व्हायला पाहिजे हे गाणं रेकॉर्डेड नाहीये जे, जे मी आता आपल्यासमोर सादर करणार आहे कारण ते मी आता दुपारीच आहे माझ्या म्युझिशियन्सला पण माहित नाही असं तुटकंमुटक मी त्यांना सांगितलं होतं रेकॉर्ड करून पाठवलं हो तर या विषयावरती हे गाणं अख्या जगभर आपल्या भारतभर हा चिंतेचा विषय झाला आहे कारण मित्रांनो मी मि आज आपल्यासमोर उभा आहे तर फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे उभा आहे त्यांच्या संविधानामुळे उभा आहे कारण त्यांनी जर माणसात माणूस म्हणून आपल्याला आणलं नसतं तर आपण अजूनही तिथेच असतो तर तो विषय मी या गाण्यात मांडण्याचा प्रयत्न केला लक्ष असावं कारण मला माहिती आहे माझा भाऊ आपला सर्वांचा लाडका भैया हा संविधान रक्षक आहे संविधानावर पुढे जाणारा बाबासाहेबांच्या विचारांवर चालणारा एक कार्यकर्ता आहे तर सगळ्यांच्या मनातली भावना मी या गाण्यात मांडण्याचा प्रयत्न केला आहे ऐकूया आपण बाबासाहेबांचं संविधान आहे त्यामुळे लोकशाही आहे मित्रांनो ती उंची नका मोजू आभाळाच्या पुढे होता तो वेग नका मोजू वादळाच्या पुढे होता जग चालले हे किरण काळाच्या मागे मागे भीम एकमेव जगात काळाच्या पुढे होता ने हमें बनवान बना डाला है ओ ओ ओ ने हमें बलवान बना डाला है हटा ना पाए ऐसी चट्टान बना डाला है अरे भीम जी के संविधान का करिश्मा तो देखो यारो एक चाय बेचने वाले को पंतप्रधान बना डाला है बाबा साहेबांच्या संविधानामुळे मित्रांनो चला उठा लढायाची वेळ आता आली चला चला उठा लढायाची वेळ आता आली वैरी पुन्हा उभा झाला पाडा त्याला खाली जागवा तो स्वाभिमान अरे उंच वारे आपली मान जागवा तो स्वाभिमान उंच वारे आपली मान हीच आहे आन शान हिच आहे आन शान गेला तर जाऊ द्या आपला प्राण गेला तर जाऊ द्या चला उठा लढायाची बेडा आता आली वैरी पुन्हा उभा झाला भैया पाडा त्याला खाली जागवा तो स्वाभिमान उंच वारे आपली मान हीच आहे आन बान शान, गेला तर जाऊ द्या आपला प्राण पण वाचवा संविधान स्वाभिमाचे वाघ तुम्ही बसला जर थंड आया बहिणींची हे काढती न खिंड गावा गावामध्ये खैर ती होईल काढलेला माठ झाडू बघा पुन्हा येईल हसण्या ये। बोलण्यावर बंदी पुन्हा येईल ये। पाण्याविना तडपून प्राण पुन्हा जाईल सावलीचा पुन्हा अरे सावलीचा पुन्हा ज्यांना होईल विटाळ उघडा डोळे बघा तुम्ही हे म्हणूच जाळ अरे विसरू नका ठे भान बाभिमान दिलं विसरू नका ठे बा बाभिमान दिलं दान तिच आहे अनुमान शान गेला तर जाऊ दे आपला प्राण अनुवाद संविधानाने काय काय दिलंय मित्रांनो आज आपण जे आहोत संविधानामुळे स्त्री पुरुष हक्क सारे सन्मान केले माणसाला माणसात भीमाने नेले आज मोठे पद भीमामुळेच आज मोठे पद भीमामुळेच तुला लोकशाहीने मताचा हक्क तुला दिला निळा झेंडा हाती घेऊ लढूया लढाई किल्ला पुन्हा या रे करूया चढाई पुन्हा वाचवा आता भीम येणे नाही एक एक साथ रे लढूया लढाई घटनेचे पान हाक देते ठेवा जाण घटनेचे पान हाक देते ठेवा जाण भीज आहे भीज आहे भैया प्लीज या घटनेचे पान पान हाक देते ठेवा जाण आणि मला पूर्ण विश्वास आहे की आपल्यासोबत घटनेचे पान पान हाक देत ठेवा जाण हिच हे शान केला तर जाऊ दे आपला प्राण पण वाचवा संविधान झालं जरा जोरदार जोरदार टाळ्या महाराष्ट्राचे लाडके गायक आदर्शजी शिंदे यांच्यासाठी व्हायला हव्यात मी संदीप भाई विनंती करेन की